Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
महाराष्ट्रातील सर्वात उंच असलेल्या कळसुबाई शिखरावर घोटी शहरातील कळसुबाई मित्रमंडळाचे गिर्यारोहक इसवी सन 1997 पासून म्हणजेच 29 वर्षांपासून अखंडितपणे नवरात्रीत घटस्थापना करून विजयादशमीपर्यंत 9 दिवस उपवास करून दररोज सर्वोच्च शिखर सर करून कळसुबाईची मनोभावे पूजा करतात. कळसुबाई मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगीरथ मराडे यांच्या नेतृत्वाखालील सर्व गिर्यारोहक आपले व्यवसाय कामधंदा सांभाळीत गेल्या 3 दशकांपासून खंडन न करता ट्रेकिंगचा हा अनोखा छंद जोपासत आहेत. या आगळ्या वेगळ्या छंदाची जोपासना करणाऱ्या गिर्यारोहकांची दखल घेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नवरात्रीच्या पूर्वसंध्येला घटकलशाचं पूजन करून मंडळाला सुपूर्द करून मंडळाच्या गिर्यारोहकांचे शिखरस्वामिनी कळसुबाई प्रती असलेल्या भक्तीच्या शक्तीचं कौतुक करीत नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कळसुबाई शिखरावर गरजेच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या आणि मुख्यमंत्र्यांनी आधुनिक सोयी निर्माण करून लवकरात लवकर कळसुबाई मातेच्या दर्शनाला जरूर यावं असं मुख्यमंत्र्यांना गिर्यारोहकांनी साकडं घातलं. मंडळाच्या गिर्यारोहकांनी आज नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी पहाटेच शिखर सर करून शिखर स्वामिनी कळसुबाईचं मनोभावे पूजन तसंच आरती करून सर्वोच्च शिखरावर प्रभात वेळी घटस्थापना केली. कळसुबाई शिखरावर एक दिवस जरी कोणी जाऊन आलं तर त्याची दमछाक होऊन त्याला 2 दिवस घरी आराम करावाच लागतो. परंतु हे गिर्यारोहक न थकता न थांबता सातत्यानं 3 दशकांपासून हा अतुल्य उपक्रम राबवित आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व गिर्यारोहकांमध्ये या भक्तीच्या शक्तीचं कौतुक होत आहे. या स्तुत्य उपक्रमात कळसुबाई मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगीरथ मराडे, अनिल भोपे, शाहीर बाळासाहेब भगत, निलेश पवार, कैलास कडू, प्रवीण भटाटे, कैलास नवले, काळू भोर, बाळू आरोटे, अशोक हेम, बाळू भोईर, राजेंद्र माने, भगवान तोकडे, नाना टाकळकर, नितीन भागवत, नामदेव जोशी, डॉक्टर कैलास गायकर, संकेत वाडेकर, ओमकार जाधव तसंच इतर गिर्यारोहक सहभागी झाले होते. News bureau, Daksh police news, Igatpuri.